चंद्रविलास, लेखक narayan dharap, भाग 7. कागदांचं भेंडूळ हातात घेऊन मी त्या लहानशा खोलीतून बाहेर आलो. उजवीकडे वर जाणारा जिना होता. डाव्या हाताला डायनिंग हॉलचं जरासं किलकिलं उघडं असलेलं दार होतं. मी टॉर्च मालवून अंधारात शांतपणे उभा होतो. डायनिंग हॉलमध्ये डोकावायचं का याचा विचार करीत होतो. का? मानवी मनाची कुतूहलाची खुमखुमी. कर्र, खोलीतून आवाज आला. खुर्चींच्या सीटचा आवाज. त्या भयान शांततेत स्फोटासारखा वाटणारा आवाज आणि त्या खोलीची ख्याती पाहता स्वतःबरोबर विलक्षण भयसूचकता वागवणारा. मीच इमारतीचा मालक, मीच घरातला कर्ता पुरुष. आता मला पाहावं लागणारच होतं. ते कसं टाळणार? मी डायनिंग हॉलचं दार अलगद आत ढकललं. उजवीकडे हात करून दिव्यांचा स्विच दाबला. लख्ख डोळे दिपवणारा प्रकाश झाला. श्वास रोखून डोळे घट्ट मिटून मी उभा होतो. खोलीत खरोखरच कोणी घातकी इराद्याने दबा धरून बसलेलं असतं तर मी अगदी विनासायास त्याच्या हल्ल्याचं भक्ष्य ठरलो असतो. मग डोळे उघडले. खोली रिकामी होती, निदान आत्ता तरी. पण 15-20 सेकंदापूर्वी जेव्हा तो आवाज आला तेव्हा का तो आवाज म्हणजे तानाखालच्या मेंदूला झालेला भास होता? नाही, भास नव्हता. खोलीत कोणीतरी वावरून गेलं होतं, त्याचा पुरावा समोर होता. रात्रीची आवराआवर होताना सर्व खुर्च्या टेबलाखाली सारून ठेवल्या जात असत. आता त्यांच्यातली एक बाहेर ओढलेली होती, खोलीच्या दाराकडे तोंड करून वळवलेली होती. त्या खुर्चीवर जे कोणी बसलं होतं, प्रत्यक्षात खरोखरच कोणी असलं तर ते कशाशी तरी किंवा काहीतरी होण्याची वाट पाहत होतं. मी ते कागद हस्तगत करण्याची? ते होताच निघून गेलं होतं. नरहरपंत? प्रयत्न न करताही वाहत्या पाण्यासारखे विचार नेमके त्याच दिशेला घरंगळत जात होते. पण हे येथेच थांबत नव्हतं. मी जर त्या कागदांच्या शोधावर आज रात्री आलो नसतो तर काही मार्गाने मला भाग पाडण्यात आलं असतं. मी कशाला माझ्या स्वेच्छेच्या बडाया मारत होतो? मी तर त्यांचा बांधील गुलाम होतो. गुलाम. मी वर आलो होतो. परत एकदा खुर्चीत बसलो होतो. शेजारीच कागदांचं ते भेंडोळ होतं. नरहरपंतांनी लिहिलेलं, काळजीने लोकांच्या नजरेआड ठेवलेलं, आता खास माझ्या हाताने परत एकदा उघड्यावर आलेलं. काय होतं कागदांवर? त्यावेळीसुद्धा हा हिशेब त्यांच्या मनात होता का? काय मजकूर असेल त्या कागदांवर? माझं कुतूहल पुरेपूर चाळवलं गेलं होतं. तो मजकूर समजल्याशिवाय माझ्या जीवाला क्षणभरही चैन पडणार नव्हतं.
कदाचित उंदरांसाठी लावतात तसा हा सापळाही असेल. उंदीर निर्बुद्ध असतात. मी तर चांगला विचारी, सुबुद्ध, चांगलं वाईट, फायदा तोटा जाणणारा होतो ना. नरहरपंतांच्या कारस्थानात गुंतण्याचा धोका मला समोर दिसत होता ना. या सापळ्यात सापडलो तर अंती सर्वनाशाचा धोका होता ना. पण हे सर्व विचार वरवरचे होते. त्यांच्यात मला थोपवण्याची, परावृत्त करण्याची, मागे फिरवण्याची शक्ती नव्हती. कारण एव्हानाच मनातल्या मनात मी ओळखीच्या लोकांपैकी मोडी जाणणारा कोण आहे, जो विश्वासूही आहे, याचा विचार करायला लागलो होतो. कागदाच्या मूळ प्रती तर इतर कोणाला देणारच नव्हतो. म्हणजे झेरॉक्स प्रती काढून घेणं आलं. जेवऱ्यात ती सोय कुठून असणार? म्हणजे 11 मैलावरच्या शहराला भेट देणं आलं. त्यासाठी योग्य अशी सबब शोधून काढणं आलं. कारण यापुढेही माझ्या वागण्याचा कोणालाही एवढाही संशय यायला नको होता. यापुढे वेळी अवेळी कोठे जावं लागेल, काय करावं लागेल, कशाचीच खात्री देता येत नव्हती. परस्थ निरीक्षकाला माझ्या सर्वच क्रिया शंकास्पद, तर्कदुष्ट, असमर्थनीय वाटल्या असत्या. नवलाची गोष्ट म्हणजे जावेर गावातच पेठे नावाचे एक वृद्ध गृहस्थ उत्तम मोडी जाणतात अशी माहिती अगदी निव्वळ योगायोगाने माझ्या कानावर आली. लगोलग मी त्यांना भेटायला गेलो. पेठे 80च्या उंबरठ्यावर होते, पण शरीरयष्टी, स्मृती, दृष्टी, कर्णेंद्रिये सर्व काही उत्तम प्रकारे कार्यक्षम होते. काही काहींना ही ईश्वरी देणगीच असते. पेठे घराण्याची जेवऱ्याच्या आसपास काही एकरांची जमीन होती. गावात घर होतं. 56च्या कुळ कायद्याने सर्व जमीन गेली होती, पण घर शाबूत राहिलं होतं. पेठ्यांचा सर्व जन्म शहरात गेला होता, पण निवृत्त झाल्यावर सुमारे 20 वर्षांपूर्वी ते जेवऱ्याच्या घरात स्थायिक झाले होते. 3-4 वर्षांपूर्वी पत्नी वारली होती. रेटेल तितके दिवस ते एकट्यानेच गावात राहणार होते. हातपाय खरोखरच थकले तर मग शहरात मुलांकडे राहायला जाणार होते. आमच्या दोघांच्या अनेक भेटी झाल्या. संभाषणाच्या ओघाओघाने मला वरील तपशील समजला होता. तो एकसंधपणे वर दिला आहे. पेठ्यांचं गावातलं घर पंचायतीच्या चौकातच होतं. बाहेरच्या चौकातल्या दोन्ही भिंती वेगवेगळ्या निवडणुकांच्या प्रचारघोषणांनी, पोस्टर्सनी, निवडणूक चिन्हांनी चितारल्या गेल्या होत्या. त्याबद्दल एकदा विचारलं तेव्हा पेठे म्हणाले, अहो आपण नाही म्हटल्याने काही ते लोक ऐकायचे नाहीत. आपणच आधी त्यांच्याकडे गेले की निदान पहिल्या मजकुरावरून तरी चुन्याचा पिवडीचा हात फिरवतो. शिवाय नव्या नव्याने निर्माण झालेल्या पुढाऱ्यांच्या ओळखीही होतात. त्यांच्यात उठबस असली की मंडळी जरा सांभाळूनच वागतात. आपला कशातच स्वार्थ नाही, परमार्थ नाही, निवांतपणा मिळाला की झाला.
पेठ्यांच्या वृद्ध नेत्रात एक मिश्किल छटा असायची. म्हातारा मोठा खमंग सिनिक होता. माझं नाव सांगताच त्यांनी जरा सावधपणानेच नमस्कार केला. घरात बोलावलं. घर कुडाचं एक मजली होतं. अंगणात विहीर रहाट होता. गुलाब, झेंडू, जाईजुई अशा झाडांचे ताटवे होते. धुण्या भांड्यांच्या खाचरात 2-3 केळीची झाडं होती. अळू होते. अंगणाच्या मध्यभागी खूप जुना बकुळीचा वृक्ष होता. त्यांच्या पायथ्याशी साधा बिनघडवलेल्या दगडांचा पार होता. अंगण स्वच्छ होतं. आत ओळीने 3 खोल्या होत्या. तिन्हींची दारं अंगणात उघडत होती. आतून पांढरा रंग दिला होता. सर्व खोल्यांतून किमान गरजेचं साधं सामान होतं. पत्र्यांच्या घडीच्या खुर्च्या, खाली मळकट पांढरे दोरवे किंवा जाजम, छताला साध्या निळ्या पांढऱ्या एनॅमल शेडमधले दिवे, लोखंडी खाटा, साधी फळांची शेल्फ. पत्नी गेल्यानंतर पेठ्यांनी कदाचित घरातला पसारा काटछाट करून कमी केला असावा. त्या माणसाने आपल्या आयुष्याला एक नेटका, सुसह्य असा घाट दिला होता. या अनंतराव, या बसा, पेठे म्हणाले. त्यांनी स्वतः बैठ्या कॉटवर मांडी घातली. मी त्यांच्याजवळ किंवा पत्र्याच्या खुर्चीवर किंवा जुन्या कापडाच्या आरामखुर्चीत बसू शकत होतो. मी पेठ्यांच्या जवळच कॉटवर बसलो. नाना, तुमचे वडील माझ्या चांगले परिचयाचे होते. तुम्ही येथे येण्यापूर्वी जेव्हा नानांची प्रकृती खणखणीत होती तेव्हा आमच्या दिवसा दोन दिवसाआड हमखास भेटी होत असत. त्यांना बुद्धिबळाचा खूप शौक होता. मलाही आहे. बाबांच्या आयुष्याचा हा नवाच पैलू माझ्यासमोर आला होता. आता सांगा, कशासाठी मला भेटायला आला आहात? सत्य, अर्धसत्य आणि कल्पित यांचं मिश्रण मी वापरलं. पेठे काका, तुम्ही जावेरातच राहणारे, तेव्हा चंद्रविलास संबंधात काय काय बोललं जातं हे काही तुम्हाला सांगायची जरुरी नाही. मला ती वास्तूच एकूण अशुभ वाटते. आधी बाबांच्या भागीदाराचा धंदा चालला नाही, मग त्यांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. बाबांनाही वर्षभराच्या आतच पक्षाघाताच्या झटक्याने मृत्यू आला. गावात तसे शिकले सवरलेले तुम्हीच आहात. बाबांचा तुमचा परिचय होता म्हणता म्हणजे माझं काम आणखीनच सोपं होणार. पेठे अजूनही काही न बोलता माझ्याकडे पाहत होते. माझ्याजवळच्या पिशवीतून मी ते कागदाचं भेंडोळं काढलं. पेठे काका, वाडा पेशव्यांच्या काळातला आहे. लहान सहान बदल करताना अनेकदा आश्चर्य वाटावं अशा गोष्टी उघडकीस आल्या आहेत. जाड जाड भिंतीतून चोरवाटा आहेत, जिने आहेत. खाली तळघराकडे वर गच्चीकडे जाणारे जिने. फडताळात वळचणीत चोर कप्पे निघतात. मात्र आजवर गुप्तधन काही हाती लागलेलं नाही. सुदैवच म्हणायचं, कारण अशा कुकीर्तीतल्या वास्तूतलं धनही शापितच असणार. बाबा तुमच्याशी या विषयावर कधी काही बोललेत का?
नाही. कदाचित परिचय आणखी वाढला असता आणि त्यांना दुर्दैवाने अचानक मृत्यू आला नसता तर कदाचित बोललेही असते. पेठे उत्तर देण्याआधी क्षणभर अडखळले होते ही गोष्ट माझ्या लक्षात आली होती. मी ते कागदांचं भेंडळं पुढे करीत म्हणालो, पेठे काका, लाकडांच्या तुळईतल्या एका चौकोनी पेटीत हे कागद ठेवलेले सापडले. खूप जुने आहेत, खूप पूर्वी लिहिलेले आहेत हे तर उघडच आहे, पण सर्व लिखाण मोडीत आहे. मोडीत, मला अक्षरही लागत नाही त्यातलं. पण तुम्हाला मोडीत चांगलं वाचता येतं असं कानावर आलं म्हणून तुमची गाठ घ्यायला आलो आहे. पेठ्यांनी माझ्या हातातले कागद एकदम हातात घेतले नाहीत. अनंतराव, तुम्ही नव्याने त्या वाड्यात आला आहात तेव्हा परकेच आहात. जावेरातल्या रूढी, परंपरा, लोककथा, लोकांचे समज यांची तुम्हाला काही कल्पना नाही. शिवाय तुमची आमच्या नंतरची पिढी. शहरात जन्मलेली, शहरी वातावरणातच लहानाची मोठी झालेली, तिथेच सारा जन्म काढलेली, छापील गोष्टींवर, पुस्तकी ज्ञानावर विश्वास ठेवून वागणारी. शहरात ते कदाचित योग्य आणि आवश्यक असेलही, पण आपल्याकडे शहरी आयुष्य आणि ग्रामीण आयुष्य यांच्यात फार मोठी दरी आहे. नावापुरतेच एका समाजाचे घटक, पण आचारविचार, जीवनपद्धत, श्रद्धा, विश्वास, समज गैरसमज सर्वच बाबतीत दोघांच्यात जमीन आसमानाइतकं अंतर असतं. कोण बरोबर किंवा कोण चूक हा प्रश्न नाही. हा फरक असतो ही सत्य गोष्ट आहे. शिवाय तुमच्या वडिलांचा एक स्नेही आणि तुमच्यापेक्षा वयाने मोठा या दोन्ही नात्याने मी तुम्हाला दोन चार गोष्टी सांगितल्या तर त्याचा राग नाही ना मानणार? अजिबात मानणार नाही. अगदी मोकळ्या मनाने बोला. मग ऐका तर, तुमच्या त्या चंद्रविलास वास्तूबद्दल गावात आणि आसपासच्या पंचक्रोशीतल्या वाड्या वस्त्यांमधून खूप वदंता आहे आणि सर्वच्या सर्व वाईट आहेत. आमच्या पिढीच्या आठवणीत तरी तो वाडा रिकामाच राहिलेला आहे. तशी वस्तीची खटपट अनेकांनी केली, कारण त्याचा सौदा सतत स्वस्तात होत आलेला आहे. कमी किमतीत चांगली स्थावर इस्टेट मिळाली म्हणून खुश असलेला नवा मालक एकदा तिथे राहणं अशक्य आहे असं उमगलं की मग खरेदीपेक्षाही कमी किमतीला ती मिळकत विकायला तयार असतो. ही उतरणी भाजणी सतत सुरू आहे. त्यांचे शब्द पूर्वीच्या काळी खरे असतील, जेव्हा माणूस खऱ्या अर्थाने एकटा होता, स्वतःच्याच हिकमतीवर अवलंबून होता. पण आता नव्या नव्या राजरस्त्यांनी, शेकडो शेकडो मैल अथक धावणाऱ्या वाहनांनी, कानाकोपऱ्यापर्यंत ध्वनी, चित्र आणि संदेश, माहिती पोचत्या करणाऱ्या टेलिफोन, टेलिव्हिजन, वीज यांच्या तारांच्या जाळ्यांनी सारं जगच घट्ट घट्ट आवळत जात होतं. हायवे रेस्टॉरंटसाठी, मोटेलसाठी, एखाद्या एक्सक्लुझिव्ह क्लबसाठी कोठून तरी विनासायास मिळालेल्या भरमसाठ पैशांची गुंतवणूक म्हणून चंद्रविलासला गिऱ्हाईकं लाभणार यात काडीचीही शंका नव्हती. पण मी त्यांचे शब्द खोडून काढण्याच्या भरीस पडलो नाही. आपणहून ते मला अज्ञात, दुर्मिळ, महत्त्वाची माहिती देत होते. नरहरपंत नावाच्या कोणाबद्दल तरी अफवा आहेत.
फारच अडाणीपणा दाखवला असता तर तो संशयास्पद दिसला असता. मी म्हणालो, आमचा जो डायनिंग हॉल आहे त्याच्या खिडकीत पाठमोरे उभे असलेले ते कित्येकांना दिसले आहेत. निदान त्यांचा तसा दावा आहे. नरहरपंत? हो, नरहरपंत. पेठ्यांची नजर आढ्याकडे, भूतकाळाकडे गेली होती. मी 5-6 वर्षांचा असताना, म्हणजे हा 1906-7ची गोष्ट झाली. माझा जन्म 1901चा आहे. आजोबांच्या तोंडून या नावाचा उल्लेख झालेला आठवतो. अर्थात आमच्या लहान सहान पोरांच्या कानांसाठी ते नव्हतंच. याच घरात आम्ही प्रथमपासून राहत आलो आहोत. उन्हाळ्याचे दिवस होते. मोठी माणसं अंगणात बकुळीखाली झोपली होती. आम्ही लहान सहान पोरं आत होतो. रात्रीची जेवणं होता होताच कोणाचा तरी निरोप आला होता. तारक्का तारक्का असं काहीतरी होतं. आता आठवत नाही इतर काय बोलणी झाली ती, पण रात्री कशाने तरी जाग आली आणि मग बाहेरच्या अंगणातली गुणगुण कानावर आली. तसाच सरकत सरकत मी दारापाशी पोहोचलो. वास्तविक मोठ्यांचं बोलणं चोरून ऐकणं हे अयोग्य आहे, पापच आहे हे सर्व कळत होतं. पण अशाने कधी माणूस मागे सरकला आहे का? आजोबांचा आवाज मोठाच होता, लांबवर पोचायचा. ते काहीतरी सांगत होते. बाबा नेहमी त्या नरहरपंताला शिव्या द्यायचे. त्यानेच नादी लावलं या तारीला. आता बसली आहे जन्मभर रडत. दुसऱ्यावर अवलंबून असती तर वाईट टाकून छळलं असतं गावाने. पण जमीनवाडी आहे, हाताशी पैसा आहे. मग त्यांचे आवाज खाली गेले. पण हे मध्यरात्री कानावर आलेले गूढ रहस्यमय प्रकरण ते काही मनातून जाईना. दुसऱ्या दिवशी आईला विचारून पाहिलं, पण जणू काही मोठ्यांचा मौनाचा कटच होता काय नकळे. एक शब्द बोलली नाही. कशासाठी? आम्हा लहान मुलांच्या मनावर वाईट संस्कार होतील म्हणून. पण तिने सांगितलं असतं तरी त्यातलं मला काही कळलं नसतं आणि ते मी पार विसरून गेलो असतो. आता पहा, तुम्ही नुसतं नाव घेताच ती 75 वर्षापूर्वीची आठवण जागी झाली. हा प्रसंग एवढ्यात आठवला. पण तुमच्या त्या वाड्याबद्दल, नरहरपंतांखेरीज इतरही काही काही गोष्टींबद्दलच्या अफवा आहेत. वाड्याच्या मागच्या अंगाला जी झाडी आहे तिथे भर दिवसा चार चौघांच्या संगतीने जायला लोक घाबरतात. गेल्या 100-125 वर्षात त्या भागात अनेक भयानक गुन्हे घडले आहेत, हत्या आहेत, खून आहेत. राक्षसी हत्या, क्रूर खून वाड्यात राहणाऱ्यांचे झाले तर त्याला काहीतरी सुसंगती लागेल. पण झाडीतून मधल्या वाटेने जाणारा एखादा निरुपद्रवी त्रयस्थ वाटकरी तोही कधी कधी भक्ष्य बनला आहे. कधी सांगितलं जातं हे वेडपटांचं कृत्य आहे, कधी कधी गावकीचं कारण. सत्य गोष्ट ही आहे की त्या हत्यांचं स्पष्टीकरण कधीही झालेलं नाही. तिथली भीतीची छाया तशीच राहिलेली आहे. आता त्यांनी त्या कागदांसाठी हात पुढे केला. भेंडोळं हातात घेऊन त्यांनी सर्र आवाज करीत ते उघडलं. वा, काय फरडा हात आहे. ते मोडी लेखनाला उद्देशून बोलत होते. अनंतराव, मला मोडी वाचता येते, पण हे कागद वाचायला सोपं नाही. 2-3 दिवसांनी याल का? तोपर्यंत देवनागरीत लिहून ठेवतो.
पेठे काका, तुम्ही बाबांच्याकडे येत होतात ना? हो. मग तुम्ही चंद्रविलासवर एका संध्याकाळी का येत नाही? जेवायलाच थांबा की, पत्नीची मुलीची ओळख करून देतो. बाबांचे जुने स्नेही या नात्याने तेवढा हक्क नक्कीच आहे, नाही का? मला काही हरकत नाही. असं करता, आज सोमवार आहे ना, शुक्रवारी संध्याकाळी येतो 7च्या सुमारास. छान, मग मी निघतो तर. अहो जरा थांबा ना, चहा होऊ देत ना. त्यांच्या हातचा खास ब्रह्मचारी घाटाचा, खूप साखरेचा, खूप दुधाचा, कमी पावडरचा चहा मी घेऊन बाहेर पडलो. चंद्रविलासवर पोचायला 12:30 वाजले. दमयंती वरच्या हॉलमध्ये बसली होती. चेहऱ्यावर चिंता होती. मला आलेला पाहताच ती आधी एकदम उठली, मग परत सावकाश खुर्चीत बसली. उन्हातून 3-3.5 मैल चालत आल्याने चालताना त्याची अजिबात जाणीव नव्हती. माझी अगदी दमछाक झाली होती. चेहऱ्यावरून घाम नितळत होता. शर्ट पाठीला चिकटला होता. रुमालाने चेहऱ्यावरचा घाम टिपत मी तिच्या शेजारच्या खुर्चीत बसलो. माझ्याकडे न पाहता दमयंती म्हणाली, आता सांगा बरं, सकाळपासून कुठे होतं ते? जावेर गावात गेलो होतो. आपली काही खरेदी होती का? तुम्हीच दोघींनी ताईच्या गाडीतून केली नाहीत का? आणि ही उलट तपासणी कशासाठी? कुठे जातो आहोत हे कोणाला सांगून गेला होतात का? नाही. आम्हाला कसं कळणार कुठे आहात ते? 11 वाजल्यापासून आम्ही वाट पाहत आहोत. माझ्यासारख्या आत बाहेर फेऱ्या चालल्या आहेत. पण मी काय कोणी अंध, अपंग, दुखणेकरी आहे का? नाही आहात? मी? दमयंती, तू कमालच करतेस. परवा संध्याकाळीच नव्हता का कोसळलात? ताई गोविंदराव जवळ नसते तर वेळेवाकडे पडलाच असता. अगं एखाद्या वेळेस चक्कर आली की काय, सारखीच येते की काय? जावेरला गेला होता तर डॉक्टर देसाईंना तरी भेटलात का? डॉक्टर देसाई? मी त्यांना पार पार विसरून गेलो होतो. नाही, माझं एक वेगळंच खाजगी काम होतं. डोळे बारीक करून दमयंती माझ्याकडे बघत होती. नवऱ्याच्या वर्तनाबद्दल शंका, स्वभावाचा संशय. गॉड, वापरून वापरून पार गुळगुळीत झालेलं कौटुंबिक गैरसमजाचं नाटक होणार होतं की काय? सुदैवाने त्याचवेळी ताई खोलीत आली. अनंतराव का झालात का हजर? कोठे होतात? जावेरमध्ये खाजगी कामासाठी गेले होते म्हणतात, दमयंती फटक्याने म्हणाली. वातावरणातल्या प्रवाहाची सुज्ञ ताईला तेव्हाच जाणीव आली. दमयंतीच्या खांद्याला तेव्हाच स्पर्श करीत ती म्हणाली, दमे, अनंतराव सध्या जरा डिस्टर्ब आहेत, अस्वस्थ आहेत. त्यांना काय काय अनुभव आले आहेत तुला माहीतच आहे. त्यांच्याशी समजुतीने घेशील का?
हा स्टिक आणि कॅरम प्रयोग तर तुला मुळीच पसंत नव्हता. एकीने बडवायचं आणि दुसरीने गोंजारायचं. वास्तविक मी खूप थकला होतो, पण तसा ताडदिशी उभा राहिलो आणि म्हणालो, जावेरमध्ये कशासाठी गेलो होतो विचारताना, जावेरमध्ये बाबांचे एक जुने स्नेही आहेत, पेठे म्हणून. जवळजवळ बाबांच्याच वयाचे आहेत. बाबांची प्रकृती चांगली होती तेव्हा बाबा त्यांच्याकडे जात असत. दोघांना बुद्धिबळाचा शौक होता. पेठे काकाही चंद्रविलासवर येत असत. बाबांनी त्यांच्यापाशी या चंद्रविलासच्या सध्याच्या प्रकारांबद्दल कधी काही चर्चा केली होती का ते विचारायला गेलो होतो. त्यांच्याकडे बसलो होतो. काही काही जुन्या गोष्टी ते ऐकवत होते. त्यांना शुक्रवारी संध्याकाळी चंद्रविलासवर बोलावलं आहे. ते जेवायला थांबणार आहेत, तेव्हा सगळ्यांशीच ओळख करून देणार आहे. मी खोलीत गेलो तेव्हा अगदी आत्मसंतुष्ट होतो. भाग 7 समाप्त. चंद्रविलास, लेखक narayan dharap, आवाज संतोष गणेश.